घरच्या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवरती मात करत वसईच्या अक्षता जाधवनं दहावीमध्ये 92.60% गुण मिळवत घवघवीत यश संपादन केलंय. पाहुयात तिच्या संघर्षमय यशाची ही कहाणी.
7 वर्षांपूर्वी वडिलांचं छत्र हरवलं. घरकाम करून आईने सांभाळ केला. शिक्षण आणि घरचा खर्च याची आर्थिक गणितं जुळवत रोजचा दिवस चालतो. या परिस्थितीतही अत्यंत जोमाने अभ्यास करून दहिसरच्या अक्षता जाधवनं 10वीच्या परीक्षेत 92.60% गुण मिळवलेत.
माझं ध्येयच होतं दहावीमध्ये 90% का 90च्या वर काढायचेच आहेत. माझ्या आईने माझ्यासाठी खूप कष्ट केले आतापर्यंत. 7 वर्षापूर्वी माझे वडील ऑफ झालेत. त्यानंतर माझा भाऊ, मी, आम्ही, निखिल दोघं तिघं पण शिकतो अजून. आम्हाला पुढे शिकत राहायचं आहे.
चाळीतलं लहानसं घर, त्यात गजबजाट, अभ्यासाला जराही पोषक वातावरण नाही. त्यातही दिवसरात्र मेहनत करून अक्षताने जिद्दीने तिचा प्रवास सुरू ठेवलाय.
मी अजूनपर्यंत म्हणजे कुणाकडे संस्थेकडे असं मागितलं नाही, पण माझे मामा थोडेफार मदत करायचे आणि इथून तिथून माझ्या शाळेच्या शिक्षकांनी खूप मला मदत केली आतापर्यंत. CS व्हायचं आणि सगळं शिक्षकांचे आणि माझ्या आईचे मला ऋण फेडायचे.
ना वडिलांची जमापुंजी ना कुणाचं पाठबळ, त्यामुळे आपणच आपला आधार होत अक्षताने आजवरचा पल्ला गाठलाय. पण पैशांचं सोंग आणता येत नाही, त्यामुळे अक्षताच्या पुढच्या शिक्षणाचा प्रश्न तिला सतावतोय.
माझ्या कष्टाच्या ह्याच्यात सगळे मुलं माझी समाधानी आहेत. मी आमच्या कष्ट करते आणि त्याच्यात आम्ही पुढे जावावं हेच माझी इच्छा आहे.
अक्षताकडे तिच्या स्वप्नांना मूर्त रूप देण्याची दृष्टी आहे. मात्र आर्थिक अडचणींचा डोंगर पार करण्यासाठी तिला गरज आहे ते आपल्या भक्कम पाठबळाची. प्रभाकर कुडाळकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, दहिसर, मुंबई.
आपल्याला जर यांना मदत करायची असेल तर दोन संपर्क क्रमांक आहेत. एक आहे नितीन भालेराव, त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9890934803, 9890934803. आशिष काटकर यांचा फोन नंबर आहे 9930233171, 9930233171. आणि खालच्या पत्त्यावरती ABP माझाचा हा पत्ता आहे ज्यावरती तुम्ही चेक पाठवू शकाल. ABP news network, 301 Boston house, Suren road, Andheri पूर्व, मुंबई 400093. त्यामुळे मदतीचा हात तुम्ही देखील देऊ करू शकाल.